नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
छगन भुजबळ पुन्हा अमित शाह यांना भेटणार असल्यामुळे मंत्रिपद मिळेल का? छगन भुजबळ अमित शाह यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्यानं त्यांची भाजपसोबतची जवळीक स्पष्टपणे वाढताना दिसते. काही दिवसांपूर्वी भुजबळांनी देवेंद्र फडणवीसांचीही भेट घेतली होती. त्यामुळे अजित पवारांसोबत भुजबळांचा दुरावा वाढतोय आणि भाजपसोबत त्यांची जवळीक वाढतेय ही बाब आता दर्शनीय आहे. अमित शाह हे शुक्रवारी नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मंदिरात पूजा अर्चा करणार आहेत. त्यानंतर ते मालेगावात जाणार असल्याची माहिती आहे. गेल्या काही काळापासून छगन भुजबळ नाराज असल्याचं अजित पवार पक्षामध्ये अगदी स्पष्टपणे पाहायला मिळत आहे. अजित पर्व सुरू असल्यामुळं माझी सातत्यानं अवहेलना होते असा आरोप केला होता. सध्या छगन भुजबळ पवारांच्या पक्षांमध्ये अजूनही त्यांचा सक्रिय सहभाग स्पष्टपणे दिसत नसल्यानं भाजपशी त्यांची वाढती जवळीक अनेक चर्चांना वाचा फोडत आहे. अमित शाह यांच्याच निर्देशानंतर भुजबळांनी नाशिकमधून लोकसभेची निवडणूक लढवावी असं सांगण्यात आलं होतं. पण उमेदवारी दिली जात नाही म्हणून त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली होती. आता मात्र ते पुन्हा अमित शाह यांना भेटणार असल्यामुळं या समस्येवर, मंत्रिपद आणि एकंदर तणावाच्या परिस्थितीवर या भेटीतून तोडगा निघतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.